दिल्लीची मोगलाई, गोवळकोंड्याची कुतुबशाही, विजापूरची आदिलशाही,शे-दीडशे वर्षाहुन अधिक सत्ता भोगणाऱ्या अवघ्या हिंदुस्थानातल्या बलाढ्य सल्तनती हादरल्या, दर्यावर अमर्याद सत्ता गाजवणारे वलंदेज, इंग्रज, पॉलिश साऱ्या साऱ्या जलचरांना कापरं भरलं आणि हिंदुस्थानातील भूतलावरल्या सर्व सत्ताधीशांना आणि समुद्रावरील सर्व ताम्रांना हा सिंहासारखा अभेद्य सह्याद्री आयाळे फिंजारून सांगत होता, माझ्या नरसिंहाने हिरण्यकश्यपू फाडिला, राजियाने खासा अफजल जाया केला. शिवप्रतापदिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय वैशालीताई पाटील, डॉक्टर महेश साळे, डॉ प्रियदर्शन चितळे, स्वप्नजीत पाटील, विक्रम गायकवाड, संदीप जाधव, विकास लोहार, डॉ स्वाती पाटील, विजय पाटील, उदयसिंह देशमुख, अभिजीत लिमये आणि सकल हिंदू समाज.